तुम्ही करा सुरुवात.
सर्वप्रथम आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आणि आभार पण की आपण सर्वजण या तीन दिवसाच्या कार्यशाळेसाठी आपण सगळेजण एकत्र जमलो. सर्वप्रथम हर्षद सरांची माझी ओळख एक दीड वर्षापूर्वी झाली होती देवगिरी महाविद्यालयामध्ये. आपला दोनदा तीनदा तो विषय पण झाला. ज्या दिवशी माझी भेट झाली सरांशी तर त्याच दिवशी मला थोडंसं क्लिक झालं होतं की बुवा ह्या माणसामध्ये काहीतरी एक वेगळं पोटेन्शियल आहे आणि ते मी माझ्या अनुभवावरनं जज केलं होतं. पण माझं दुर्दैव असं की चांगली व्यक्ती भेटली आणि मला कळालं पण ही व्यक्ती चांगली आहे, पण मला त्यांच्या टचमध्ये राहून त्यांच्याशी लगेच कनेक्ट नाही होता आलं. त्याच्यामागं माझा वैयक्तिक समजा काही व्याप असेल, काही वेगवेगळ्या अडचणी असतील, पण मी त्यांचा नंबर त्यावेळेस मात्र फोन नंबर सेव्ह करून घेतला होता. माझाही नंबर त्यांना मी सेव्ह करायला लावला होता. आम्ही हे बसून त्या प्रिन्सिपल सरांच्या कॅबिनमध्ये बसून केलं होतं. मग तेव्हापासून सरांचे मला एक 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 व्हॉट्सअपवर एस एम एस यायचे, त्यांचा मी त्यांना रिप्लाय करायचो, असा आमचा टच चालू होता. आणि दोन तीन वेळेस काय झालं, मी ऑलरेडी याच्यासाठी खूप पैसे खर्च केलेले अगोदर. म्हणजे आपण आता जे पाच हजार रुपये ते एकदम क्षुल्लक गोष्ट आहे असं मला वाटतं, कारण की त्याच्यापेक्षा काही जास्त पैसे मी खर्च करून बसलेलो आहे ऑलरेडी ह्याच गोष्टीसाठी. जेम पोर्टल रजिस्ट्रेशनसाठी असेल, ई टेंडरिंगच्या रिलेटेड माहिती घेण्यासाठी असेल. परंतु हे बाहेर जे काम करणारे लोक आहे मित्रांनो, आज आपल्याला माहीत नाही आहे, कारण की तुम्ही कोणी पैसेच खर्च केलेले नाही त्या कामासाठी. मी केलेले आहे. अहमदाबादमध्ये अशी एक टोळीच आहे की जी फक्त हेच काम करते,
करोडो रुपयाचं ट्रान्झॅक्शन आहे त्यांचं.
करोडो रुपयाचं त्यांचं ट्रान्झॅक्शन आहे, ते याच्या नावाखाली पैसे घेत राहतात, करत काहीच नाही. आणि काही लिगल कंपन्या पण असतील, त्या करतही असतील, पण त्या फक्त काय करतात, तुमचं रजिस्ट्रेशन करून देतात, करायचं आपल्यालाच आहे सगळं, आणि त्याचे ते आठ हजार, दहा हजार, पंधरा हजार असं चार्ज करतात. मी जे ऑलरेडी स्वतः खर्च केलेले आहे. मी माझं वैयक्तिक उदाहरण देतोय, माझ्याकडे त्याचं इनव्हॉइस पण आहे, इन्क्लूड जी एस टीचे बिलं पण आहे. तर मी खूप भाग्यवान आहे असं मला वाटतं की मिनिमम पाच हजार रुपयामध्ये तीन दिवस एवढं टेक्निकल नॉलेज ह्या सरांच्या माध्यमातून, यांच्या टीमच्या माध्यमातून आपल्याला मिळालं, तुमच्यासोबत मिळालं. तर मी वैयक्तिक खूप खूप समाधानी झालो सर की तुमच्या ह्या तीन दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये ज्या ज्या गोष्टी मला डाऊटफुली वाटल्या, ज्या ज्या गोष्टी मला माहीत करून घ्यायच्या होत्या, तर मी त्या तुमच्या समोरच विचारल्या पण सरांना. कदाचित तुम्ही त्यात बोर पण झाले असतील की हे काय विचारताय, पण ते माझे डाऊट्स होते, त्या माझ्या अडचणी होत्या. तुम्हाला त्याचा अडचण असेल नसेल माहीत नाही, पण मला माझ्या अडचणी सॉल्व्ह करून घ्यायच्या होत्या आणि मा माझे डाऊट मी जवळपास मॅक्झिमम मी क्लिअर करून घेतले. भविष्यातही मी सरांच्या टचमध्ये राहील. राहिला प्रश्न सरांच्या उद्योगाचा, तर सर जे काम करताय मित्रांनो, हे खूप धैर्याचं, खूप कष्टाचं आणि खूप म्हणजे शांततेचं काम आहे.
काही वर्षानंतर असं आपल्याला लक्षात येईल की सरांनी खूप मोठी टीम जमा केलेली असेल, खूप मोठं नेटवर्क सरांचं असेल आणि खूप मोठा पैसा पण सरांकडे येऊ, इन्कम टॅक्स याचे त्याचे सगळ्या धाडी सरांवर पडो अशी माझी इच्छा आहे. इतके इतके पैसे येऊ की सीबी ईडी सगळं लागलं पाहिजे सरच्या मागे, एवढे पैसे आले पाहिजे, ते पण व्हाईटमध्ये टॅक्स भरून.
त्या धाडी माझ्यावर पडो आणि त्याचे सूत्रधार तुम्ही असो.
आणि असे उद्योजक ज्यावेळेस सर आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या विभागामध्ये येतील तेव्हा आपण खऱ्या अर्थाने मजबूत होऊ. तर हे होईल सर. आपण जे विचार करतो, एक नियम आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन. कदाचित तुम्ही the secret नावाचा मूवी बघितला असेल, त्याच्यामध्ये the law of अट्रॅक्शनबद्दल खूप काही गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि ते मी वेळोवेळी म्हणजे रिअलाईज करत असतो. तर सर असं मला वाटलं हे होईल, हा एक लॉ ऑफ लॉ ऑफ अट्रॅक्शनचा भाग आहे, हे होईल आपल्यासोबत, कारण की पैसा मिळणारच आहे, काम चांगलंच चालू आहे, सगळ्यांना प्रशिक्षण मिळणारच आहे, सगळेजण पुढे जाणारच आहे. आपण पॉझिटिव्ह थिंकिंग घेऊन चांगल्या विचाराने जर कधी काम करतोय तर त्याचे रिझल्ट पण आपल्याला चांगले मिळणारच आहे. शेवटी शेवटी एक गोष्ट सांगतो की what is the biggest risk in your life? The biggest risk is not taking any risk at all. जिंदगी में सबसे बड़ा धोखा क्या है? जिंदगी में सबसे बड़ा धोखा क्या है? कोई धोखा ही न लो, यही तो सबसे बड़ा धोखा है.
सबसे बड़ा धोखा है. No no risk, no face.
सरांनी आपल्याला एवढं डिटेलमध्ये सांगितलं, टेक्निकली सांगितलं, प्रॅक्टिकली सांगितलं आणि काही अडचण तर ते पण आपल्याला सांगणारच आहे. तर मी वैयक्तिक आणि आपल्या सर्वांच्या वतीनं हर्षद बर्गे सरांचं एक छोटंसं पुष्पगुच्छ, श्रीफळ देऊन, शाल देऊन त्यांचं स्वागत पण करतो, आभार पण मानतो आणि आपल्या सगळ्यांच्या टीमच्या वतीने आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला असं घोषित पण करून टाकतो.